प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे नवनवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 2 जानेवारीच्या रिव्ह्यूमध्ये आपण बघणार आहोत, इकडे नागराज झोपलेला असतो आणि झोपेतच बडबडत असतो. सुमन किचनमध्ये जाते तेव्हा तिला सगळं आठवत असतं, हा नेमका कुणाबद्दल बोलत असेल, तू इथून उठायचं नाही, इथेच बसायचं. तिला त्याच्यावर संशय आलेला असतो. आणि नंतर सुमनच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं, त्याचा विचार ती करत असते की आता सगळ्यांनी विचारलं तर त्यांना काय सांगायचं. तेवढ्यातच तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, सुमन काय करत आहेस गं? ती म्हणते, काही नाही, भाजी निवडत बसले वहिनी. नंतर ती म्हणते, मला ते सुंठ देशील का जरा? ती खांद्यावर पदर घेते आणि सुंठ काढायला जाते. तेवढ्यात तिच्या खांद्यावरचा पदर खाली पडतो आणि प्रतिमा तिला विचारते, अगं तुझ्या सोन्याचं मंगळसूत्र कुठे गेलं आणि हे तू असं डुप्लिकेट का घातलंय? नंतर सुमन सांगते, वहिनी ते हरवलंय, मी बाहेर पडले तेव्हा गुंडांनी मला अडवलं आणि माझ्या सगळ्या वस्ता काढून घेतल्या. प्रतिमाला पण या सगळ्यांचं आश्चर्यच वाटतं, असं कसं एवढ्या दिवस झाले सुमन बाहेर पडते, काही करते, तरी पण असं होत नव्हतं अचानक हे असं कसं झालं?
कल्पना आणि अस्मिता शॉपिंगला आलेल्या असतात आणि त्यांच्या गप्पा सुरू असतात. त्यांची शॉपिंग होऊन त्या परत यायला निघतात.
इकडे सायली त्या म्हणतात, खूप छान झाली ना गं शॉपिंग? अस्मिता म्हणते, हो, पण खूप ऊन लागतंय गं मम्मा. आणि कल्पना म्हणते, हो गं खरंच तुला थकायला झालं असेल, आपण थोडंसं थांबूयात. आणि त्या गप्पा मारत बसलेल्या असतात. मम्मा ते छोटे छोटे ड्रेस होते बाळांचे, ते किती छान होते गं, किती क्यूट वाटायचं ते. कल्पना म्हणते, हो गं, पण मला तुझ्यातला हा बदल आवडला आहे. तू इतके दिवस झाले पण तुला शॉपिंगची आवड आहे आणि बाळाबद्दल नवीन नवीन काहीतरी घ्यावंसं वाटतंय. पण अस्मिता इकडे थोडी निराश असते, कारण सचिन तिच्यासोबत नसतो. ती म्हणते, मम्मा सचिन बघ ना, आज पण मीटिंग सांगून बाहेर पडलाय. अगं तो मला फारसा वेळ देत नाही, मला ना त्याची साथ हवी आहे, पण तो पाहिजे तेवढा वेळ मला देत नाही आहे. कल्पना म्हणते, अगं असतात ना कामं असतात पुरुषांमागे. नंतर कल्पना म्हणते, अगं तुम्ही नाव वगैरे काही ठरवलेलं आहे की नाही? ती म्हणते, नाही ना अजून. सचिन म्हणतो, बघूया बघूया. कल्पना म्हणते, अगं आपण असं करूया, घरातल्या प्रत्येकाला सांगूया, प्रत्येकी 5-5 नावं सुचवायची आणि त्यामधलं तुला जे आवडेल आपण ते चॉईस करूया. तू काही टेन्शन वगैरे घेऊ नको बरं, चल आपण जाऊया. अस्मिता म्हणते, अगं मम्मा थोडंसं थांब ना. ती तिला पाणी देते प्यायला आणि ते थांबलेले असतात. तेवढ्यात इकडे सचिन आणि साक्षी त्यांना दिसतात आणि त्यांना एकदम आश्चर्याचा धक्का बसतो. नंतर नागराज महिपतला खाली पाडून त्याला म्हणत असतो, अरे महिपत, काय हालत झाली आहे तुझी, पहिला काय रुबाब होता, आता तर काहीच राहिलं नाही. कुणालाही घेतली बंदूक की घातली डोक्यात, घेतला चाकू की घातला पोटात, प्रत्येकाचा गेमच करायचा. आणि काय तो रुबाब, एका मिनिटात सगळ्या गोष्टी हजर करायच्या, गुंडे पण तुझ्या एका हाकेवर यायचे. आता तर तुला कुणी साथ देत नाही आहे. नागराज म्हणतो, अरे अरे किती दिवसापासून तुझा एक ड्रेस आहे, तुला ड्रेस बदलायलासुद्धा वेळ नाही आहे. आणि पहिले हा कोट बदलला की तो कोट, असंच तुझं असायचं. आणि महिपत इकडे म्हणतो, अरे नाग्या, तुला तर मी त्याच दिवशी संपवलं असतं ना तर बरं झालं असतं. ती चिचुंद्री आणि तू.